सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अलीकडे नंदी आहे, पलीकडे लखन आहे. लढत लढत अतिशय सुंदर. जवा जवा जोड एका जोट्यात आला, मार खाल्ला तर गटाला, परत नाही. अशी बैल होणं काळाची गरज आहे. कारण आमच्या गावामध्ये सुद्धा पहिला जोड असाच पळत होता, गटाला कुणी मारत होतं, परंतु गट पास चुकून झाला तर या ठिकाणी परत सेमीला आणि फायनलला गाडी कुणी मारत नव्हतं. असा जोड पुन्हा एकदा तो जोड तो साज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.